मित्रांनो, कोणीतरी अगदी बरोबर बोलले आहे की त्यांच्यासोबत नक्कीच राहा ज्यांची वेळ खराब आहे, पण त्यांची साथ सोडा ज्यांची नियत खराब आहे. आजची गोष्ट एका तरुणाची आहे. चोवीस वर्षाचा एक मुलगा जो एक जमीनदाराकडे नोकरी करत होता. त्याचे आईवडील या जगात नव्हते आणि त्याचं जीवन खूपच कठीण चाललं होतं. तो दररोज पैसे कमवून घरी यायचा, जेवण बनवायचा, खायचा आणि झोपायचा. हीच त्याची रोजची दिनचर्या होती. जेव्हा तो आपल्या कामावरून घरी परत येत होता तेव्हा त्याने पाहिले की एक वृद्ध फकीर आपल्या पाठीवर तीन मोठ्या बंद पिशव्या घेऊन एका नगरातून दुसऱ्या नगराकडे चालला होता. ते दिसायला खूपच वृद्ध आणि बराच वेळ चालत होते. शेवटी काही अंतर चालून आणि थकून ते एका झाडाखाली येऊन बसले. त्याचवेळी त्यांनी त्या तरुणाला पाहिलं जो त्याच मार्गावर जात होता ज्या दिशेने त्या वृद्ध फकीरांना जायचं होतं. जेव्हा त्या तरुणाने त्या वृद्ध फकीरांच्या जवळून चालत जात असताना फकीराने मागून आवाज दिला, ऐक बाळा, तू थोडीशी मदत करू शकतोस का? या पिशव्या खूपच जड आहेत आणि मी आता वृद्ध झालो आहे. मी जास्त वेळ त्याचा भार उचलू शकत नाही आणि मी खूपच थकलो आहे. तर तू माझी एक पिशवी उचलून दुसऱ्या गावापर्यंत पोहोचवशील का? याच्या बदल्यात मी तुला दोन सोन्याची नाणी देईन. त्या मुलाने फकीराच्या सर्व गोष्टी ऐकल्या आणि म्हणाला, काही हरकत नाही बाबा, मी तुमची मदत करण्यास तयार आहे. सांगा, तुम्हाला कुठं जायचं आहे? असं म्हणत त्याने फकीराची एक पिशवी उचलली आणि आपल्या खांद्यावर ठेवली. पिशवी खांद्यावर ठेवताच त्याला जाणवलं की ती पिशवी खरोखरच खूप जड आहे. मग तो मुलगा आणि फकीर पुढे निघाले. काही वेळ चालल्यानंतर त्याने पाहिलं, आता एक सुनसान रस्ता पुढे लागला आहे. ते दोघेही आपल्या मार्गाने निर्धास्तपणे पुढे जात होते. जेव्हा ते दोघे गर्दीतून पूर्णपणे दूर झाले तेव्हा तो मुलगा त्या फकीरांना विचारतो, बाबा, या पिशवीत नक्की काय आहे जे एवढं जड आहे? यावर फकीर बाबा उत्तर देत म्हणतात, काही नाही बेटा, या पिशवीत काही तांब्याची नाणी भरलेली आहेत, म्हणूनच ती एवढी जड आहेत. फकीराची ही गोष्ट ऐकून तो मुलगा मनाशी विचार करू लागला. असं वाटतं की हे बाबा नक्कीच व्यापारी असतील, म्हणूनच ते इतकी तांब्याची नाणी सोबत घेऊन चालले आहेत. पण लगेच त्याच्या मनात एक विचार आला, माझा या सर्वांशी काय संबंध? मला तर फक्त ही पिशवी दुसऱ्या गावात पोचवायची आहे. हे विचार मनात येताच त्याने तांब्याच्या नाण्याचा विचार मनातून काढून टाकला आणि निर्धास्तपणे पुढे जाऊ लागला. चालताना काही वेळ गेला आणि ते दोघेही एका नदीच्या काठी पोहोचले. तो मुलगा अंगाने मजबूत आणि तंदुरुस्त होता, म्हणून तो काही विचार न करता नदीत उतरला. परंतु फकीर अजूनही किनाऱ्यावरच थांबला होता.
हे पाहून तो मुलगा फकीरांना विचारतो, काय झालं बाबा, का थांबलात? चला, ही नदी ओलांडली पाहिजे तरच आपण त्या गावापर्यंत पोहोचू शकतो. यावर फकीर उत्तर देत म्हणतो, मला माहीत आहे बेटा की आपल्याला ही नदी पार करावीच लागेल, पण जसं तू पाहतच आहेस मी वृद्ध झालो आहे, म्हणून दोन पिशव्या एकत्र घेऊन नदी पार करणं शक्य नाही. जर माझा पाय घसरला तर पुढचा प्रवास कसा पूर्ण करणार? तू माझी एक पिशवी अजून घेऊ शकतोस का? मी तुला याचेही दोन सोन्याची नाणे बक्षीस म्हणून देईन. यावर तो मुलगा हसत फकीरांना म्हणतो, बाबा, आता तुम्ही मला लाजवत आहात. जर तुम्ही मला सोन्याची नाणे दिली नाहीत तरीही मी तुमचं काम नक्कीच करीन. हे ऐकून फकीर हसला आणि म्हणाला, बेटा, तू तर खूप चांगला मुलगा आहेस. असं म्हणत त्याने दुसरी पिशवीही त्या मुलाला दिली. जेव्हा त्या मुलाने ती दुसरी पिशवीही आपल्या खांद्यावर ठेवली तेव्हा ती देखील खूप जड वाटत होती, पण तो काहीच बोलला नाही. कशीबशी त्याने ती नदी पार केली. नदी पार केल्यानंतर बोलता बोलता त्या मुलाने फकीरांना विचारलं, बाबा, या दुसऱ्या पोटलीत नक्की आहे काय? कारण ती देखील खूप जड आहे. यावर बाबा उत्तर देत म्हणतात, बेटा, या पोटलीत चांदीचे नाणे आहेत, म्हणूनच ती पिशवी जड आहे. त्या फकीराच्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर त्या मुलाचं डोकं वेगाने विचार करू लागलं. तो विचार करत होता, एका पिशवीत तांब्याची नाणी आहेत आणि दुसऱ्या पिशवीत चांदीची. असं वाटतं की हे बाबा खूपच लांबवरून येत आहेत आणि त्यांनी आपली सगळी जमीन विकून ही नाणे गोळा केली असतील, म्हणूनच ते इतकं धन सोबत घेऊन फिरत आहेत. मात्र तो मुलगा फकीरांना काहीच बोलला नाही आणि ते दोघेही शांतपणे आपला मार्ग चालत राहिले. काही वेळाने पुढे एक सुनसान रस्ता आला. त्या सुनसान रस्त्यावर पोहोचताच त्या तरुणाच्या मनात विविध विचार येऊ लागले. तो विचार करू लागला, हा तर सुनसान रस्ता आहे, जर मी ही नाणी घेऊन इथून पळून गेलो तर हा फकीर मला पकडू शकेल का? नाही, मला नाही वाटत की ते मला पकडू शकतील. हा वृद्ध फकीर या धनाचं काय करणार? यापेक्षा मीच हे नाणे घेतलेलं चांगलं. तो मुलगा हे सर्व विचार करत होता आणि अचानक त्याला जाणीव झाली की मी हा काय विचार करतोय. हे फकीर बाबा कुठून आले असतील आणि किती मेहनत करून त्यांनी हे नाणे गोळा केले असतील. मला त्यांच्या परिस्थितीचा फायदा घ्यायला नको. नाही नाही, मी असं नाही करू शकत, असा विचार त्याने केला. त्याने काही काळासाठी आपले मन शांत केले, पण लवकरच त्याच्या मनात लालचाचे विचार परत आले. तो मुलगा त्या फकीरांच्या मागे दोन पिशवी घेऊन चालत होता. काही अंतर चालल्यानंतर त्यांना एक डोंगर दिसला. तो पाहून फकीर बाबा त्या मुलाला म्हणाले, बेटा, मी हा डोंगर चढू शकणार नाही. मी खूप वृद्ध झालो आहे. जर तू माझी ही तिसरी पिशवीही घेतलीस तर मी तुला आणखी दोन सोन्याची नाणी देईन.
पण लक्षात ठेव, ती कुठेही पडू देऊ नकोस. हे ऐकून तो मुलगा फकीरांना विचारतो, काय बाबा, या पिशवीत असं काय आहे? यावर फकीर म्हणाले, बेटा, यामध्ये सोन्याची नाणी आहेत. हे ऐकताच तो मुलगा मनात खूप आनंदी झाला. त्याने शांतपणे ती तिसरी पिशवी घेतली आणि दोघेही काही न बोलता पुढे निघाले. आता तो फकीर कोणतंही वजन न घेता आरामात डोंगर चढत होता, पण तो मुलगा वजनामुळे खूप हळूहळू चालत होता. पण जसे त्याने सोन्याची नाणी नाव ऐकलं, त्याचं मन उड्या मारत होतं. तो विचार करत होता, जर ही सगळी नाणी मला मिळाली तर माझं जीवन किती सहजपणे निघून जाईल. तसेही हा फकीर वृद्ध आहे, त्याला इतक्या धनाची काय गरज आहे? त्याचं जीवन तर तसंही संपलं आहे. मी एक काम करतो, हे सगळं धन घेऊन इथून पळून जातो. मुलाच्या मनात असंख्य विचार चालू होते. त्याचं मन आता पूर्णपणे त्याच्या बुद्धीवर हावी झालं होतं. त्याचे मन त्याच्या विचारांना योग्य ठरवण्यासाठी कोणतेही तर्क देत होतं आणि तेव्हाच त्याच्या मनात आणखी एक विचार आला. असं वाटतं की हे फकीर बाबा कुणीच चोर आहेत, नाहीतर त्यांच्याजवळ इतकी सोन्याची नाणी कुठून आली? जर हे व्यापारी असते तर ते असे पायदळ प्रवास करत नसते, आणि जर त्यांच्याजवळ एवढं सगळं धन आहे तर त्यांनी काहीतरी सोय देखील केली असती. असं वाटतंय की हे नक्कीच चोर आहेत आणि चोराच्या धनाची चोरी करण्यात काय वाईट आहे, असं विचार करत तो मुलगा आता डोंगर चढण्यासाठी बरोबर चालू लागला. काही वेळातच तो त्या फकीराच्या पुढे निघून गेला. तो विचार करत होता, जसेच या डोंगराची चढाई संपेल आणि उतार सुरू होईल, मी या तीनही पोटले घेऊन पळून जाईल. मग हे सगळे धन माझं होईल आणि माझी गरिबी कायमची संपेल. माझ्याकडे खूप सारा पैसा असेल आणि मग मी जे हवं ते करू शकेन. हे विचार करत तो मुलगा डोंगराच्या शिखरावर पोहोचला आणि आता उताराचा रस्ता सुरू होणार होता. तेवढ्यात फकीराच्या नजरेतून वाचून तो मुलगा तीनही पिशवी घेऊन जोरात पळू लागला. आता त्याला आपलं शरीर खूप हलकं वाटू लागलं, जणू त्या पिशव्यांचे वजन त्याला जाणवत नव्हतं. बराच वेळ पळत पळत लोकांच्या नजरेतून लपून तो सुनसान रस्त्याने कसा तरी आपल्या घरी पोहोचला. त्याच्या आनंदाला काही सीमा राहिली नव्हती. त्याने विचार केला, मी लवकरात लवकर या पिशवीमधून सगळी नाणे काढून टाकतो. हे मनात ठेवून त्याने पहिली पिशवी उघडली तर त्यात त्याला गंजलेली लोखंडी नाणी मिळाली. हे पाहून त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. लगेच त्याने दुसरी पिशवी उघडली, पण त्यातही त्याला गंजलेली लोखंडी नाणीच मिळाली. हे सगळं पाहून तो मुलगा आश्चर्यचकित झाला. त्याने मनात विचार केला, हे काय चाललंय? त्या फकीरांनी तर मला काहीतरी वेगळंच सांगितलं होतं. आता त्याने ती तिसरी पिशवी उघडली, म्हणजेच सोन्याची नाण्याची पिशवी उघडली आणि त्यातही त्याला गंजलेली लोखंडी नाणीच मिळाली. हे पाहून तो खूप संतापला. त्या फकीरांनी मला खोटं का सांगितलं?
त्यांनी असं का सांगितलं की एका पिशवीत तांब्याची नाणी, दुसऱ्यात चांदीची आणि तिसऱ्यात सोन्याची आहेत? तो हे सगळं विचार करत असतानाच त्याची नजर पिशवीत ठेवलेल्या एका पत्रावर गेली. त्याने ते पत्र लगेच उचललं आणि वाचू लागला. त्या पत्रात लिहिलं होतं, हे संपूर्ण नाटक एका प्रामाणिक व्यक्तीच्या शोधासाठी रचलं गेलं आहे. मी या राज्याचा राजा आहे आणि माझी कोणतीही संतती नाही, म्हणूनच मी हा खटाटोप केला आहे, जेणेकरून मी माझ्या राज्यातल्या एखाद्या प्रामाणिक व्यक्तीचा शोध घेऊ शकेन, जो माझ्यानंतर या राज्याचा राजा होईल आणि राज्याचं ओझं सांभाळू शकेल. आणि हे राज्याचं ओझं तोच सांभाळू शकतो जो पूर्णपणे प्रामाणिक असेल, ज्याच्या मनात कोणताही लोभ नसेल. पत्र वाचताच तो मुलगा जोरजोरात ओरडू लागला आणि डोकं पकडून बसला. त्याला हे कळून चुकलं, जर त्याने आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवलं असतं तर त्याचं आयुष्य बदललं असतं. पण दुर्दैवाने तो आपल्या मनावर नियंत्रण ठेवू शकला नाही. मित्रांनो, महात्मा बुद्ध म्हणतात की विचारच सर्व काही आहेत. जसं आपण विचार करतो तसं आपण बनतो. म्हणूनच आपला सर्वात मोठा शत्रू देखील आपल्याला तेवढं नुकसान करू शकत नाही जितकं आपल्या मनाचे अनियंत्रित विचार करू शकतात. महात्मा बुद्ध म्हणतात की आपलं मन काळजीपूर्वक पहा. आपल्या मनात जे विचार चालतात तेच विचार शब्द बनतात आणि विचारच कर्मांमध्ये प्रकट होतात. वारंवार केल्याने कर्म सवयीमध्ये बदलते आणि काळाच्या ओघात हळूहळू या सवयी आपल्या व्यक्तिमत्वाचं निर्माण करतात. हे व्यक्तिमत्वच पुढे जाऊन आपल्या भविष्याचं निर्धारण करतात. म्हणूनच आपल्या विचारांबद्दल जागरूक राहणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या मनात कोणते विचार चालत आहेत याकडे लक्ष देणे खूप आवश्यक आहे. महात्मा बुद्ध पुढे म्हणतात की कमजोरी नेहमी छोट्या विचाराने सुरू होते. छोटा विचार हा एका बियासारखा असतो आणि जर वेळेत या विचाररूपी बियाला नष्ट केलं नाही तर हा छोटा विचार एका विशाल झाडाचे रूप घेतो आणि आपल्या बुद्धीचा विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता पूर्णपणे नष्ट करतो. म्हणून जेव्हा आपल्या मनात पहिल्यांदा एखादा चुकीचा विचार येतो तेव्हाच त्याला मुळातून उखडून टाकायला हवं, अन्यथा तो लवकरच एक विशाल वृक्षात परिवर्तित होईल आणि आपल्याला कोणत्या तरी चुकीच्या मार्गावर ढकलून देईल आणि मग आपण कितीही प्रयत्न केला तरी ते थांबवू शकणार नाही. पण आता प्रश्न असा उभा राहतो की आपण आपल्या मनाच्या विचारांवर नियंत्रण कसे मिळवू शकतो? आपलं मन तर इतकं शक्तिशाली आणि चंचल आहे की ते कसंही करून आपल्यावर हावी होणारच. आपण कितीही प्रयत्न केला तरी त्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. या प्रश्नाच्या उत्तरात महात्मा बुद्ध आपल्याला दोन गोष्टी सांगतात. पहिली गोष्ट म्हणजे योग्य इरादा विकसित करा. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही काही बोलायचं ठरवता तर बोलता काहीतरी वेगळंच, कारण तुमच्या मनात जे काही भरलं आहे तेच तुमच्या तोंडातून बाहेर येतं. आपण आपल्या विचारांबद्दल आणि बोलण्याबद्दल जागरूक होतो आणि या स्थितीत आपल्याला जाणवतं की आपल्याकडून काहीतरी चूक झाली आहे आणि मग आपलं मन दुःखी होतं, पश्चातापाने भरून जातं.
या दुःख आणि पश्चातापासून वाचण्यासाठी महात्मा बुद्ध आपल्याला योग्य इरादा विकसित करण्याचा सल्ला देतात. हे करण्यासाठी जेव्हा तुम्ही काही काम करत असाल तेव्हा सर्वप्रथम स्वतःला विचारा की मी जे काही करणार आहे त्यामागे माझा उद्देश काय आहे. स्वतःला प्रश्न विचारा, स्वतःला सजग करा. जेव्हा तुम्ही तुमच्या हेतूबद्दल सजग होणार, विचारांबद्दल जागरूक होऊ लागाल, तेव्हा तुमच्या आत सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होईल आणि तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक हेतू हळूहळू कमी होऊ लागतील. पण लक्षात ठेवा की तुम्हाला हे दररोज करावं लागेल आणि तुम्ही केवळ चांगला विचार करायला हवा. तुमचा हेतू नेहमीच योग्य असायला हवेत. याचं पालन केल्यास तुम्ही दुःख आणि संकटापासून वाचू शकता. अन्यथा तुम्ही नेहमीच दुःख आणि संकटाने वेढलेले राहाल आणि कधीही त्यातून बाहेर पडू शकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे विचारांबद्दल जागरूकता विकसित करा, ज्यामुळे तुमचं मन हळूहळू शांत होऊ लागेल आणि तुमच्या मनातील सगळे नकारात्मक ऊर्जा आणि विचार नष्ट होतील आणि तुम्ही शांततेच्या दिशेने पुढे जाल. यासाठी तुम्हाला फक्त इतकंच करावं लागेल की या क्षणी जे काही घडत आहे तुमच्या डोळ्यासमोर, तुमच्या आत, ते फक्त पाहत राहा. तुमच्या मनात येणारे चांगले वाईट विचार, भावना, आठवणी यावर कोणतीही प्रतिक्रिया न देता फक्त त्यांना पाहत राहा, ज्यामुळे तुमच्या मनातील सगळे विचार हळूहळू संपतील आणि तुमचं मन रिकामं होईल. त्यानंतर तुम्ही नकारात्मक विचारांपासून वाचू शकत नाही, तर तुम्ही बऱ्याच दुःख आणि संकटापासूनही दूर राहू शकता. म्हणूनच तथागत बुद्ध म्हणतात की जो स्वतःकडे पाहतो तोच खरा तपस्वी आहे. म्हणजेच जो आपल्या मनात चाललेल्या विचारांना फक्त पाहतो, त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देत नाही आणि समजून घेतो, तोच खऱ्या अर्थाने आपल्या मनावर नियंत्रण ठेवू शकतो आणि तोच आपले जीवन सुखी आणि आनंदात जगू शकतो. म्हणूनच जर तुम्हालाही तुमचं जीवन सुखी आणि आनंदमय बनवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण मिळवणं आवश्यक आहे. तुमच्या मनात चाललेल्या विचारांबद्दल जागरूक होणं आवश्यक आहे आणि तुमचं मन रिकामं करणं आवश्यक आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळालं असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.